Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथे रेल्वे रुळावर एका 19 वर्षीय तरुण विद्यार्थ्याचा मृतदेह आढळल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दुसरीकडे नातेवाईकांनीही ही घटना आत्महत्या नसून खून असल्याचा संशय व्यक्त केला आहे. खामगाव शहरातील खामगाव जलंब या रेल्वे मार्गावर काल 15 मे रोजी सकाळी एका 19 वर्षीय विद्यार्थ्याचा मृतदेह आढळून आला. या विद्यार्थ्याचे नाव ओम विठ्ठल गिरे असे असून तो खामगाव येथील अमृतनगर येथे भाड्याने खोली करून राहत होता. खामगाव येथील ITI प्रशिक्षण संस्थेमध्ये तो फिटर या व्यावसायिक उपक्रमाचे शिक्षण घेत होता. ओम हा मूळचा देऊळगाव मारी, तालुका मेहकर येथील रहिवासी होता. काल रात्री त्याने आपल्या कुटुंबियांशी फोनवर संवादही साधला होता. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचा मृतदेह रेल्वे रुळावर आढळून आला. ओमच्या नातेवाईकांनी ही घटना खुनाची असल्याची शक्यता वर्तवली असून मृतदेहाजवळ असलेले घड्याळ, मोबाईल हे दगडाने फोडून ठेवण्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली असून तपास सुरू केला आहे. विद्यार्थ्याचा मृतदेह रेल्वे रुळावर आढळून आल्याने या घटनेमुळे खामगाव परिसरात दहशत निर्माण झाली आहे.
लेकरवाळे, राहणार देऊळगावमाळी. माझा भासा ओम विठ्ठल गिरे, वय 21, हा खामगाव येथे ITI कॉलेजला प्रथम वर्षाला शिकत होता. काल रेल्वे पटरीवर त्याचा अपघात झाला असं आम्हाला कळालं. त्याने त्याच्या आईवडिलाला रात्री 8-8:30 वाजता फोन केला. त्याच्यानंतर तो आम्हाला सकाळी त्याच्याबद्दल मृत्यूची बातमी ही जी आहे ही सकाळी आम्हाला 7 वाजता कळाली. परंतु आम्ही ज्या वेळेला त्या ठिकाणी गेलो तर त्या त्या ठिकाणी असं लक्षात निदर्शन आलं की त्याचा तो अपघात नसून एक घातपात झालेला आहे असा आमचा संशय आहे. तरी आमची नम्र विनंती आहे की रेल्वे पोलीस जे आहेत त्यांनी सखोल चौकशी करून आम्हाला न्याय देण्याची कृपा करावी.